नमस्कार मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे चिपळूणमध्ये. चिपळूणमध्ये कृषी व पशुधन संवर्धन प्रदर्शन लागलेलं आहे. आपले जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांना या ब्लॉगच्या माध्यमातून काहीतरी उपयोग होऊ दे, तर त्यासाठी मी आत्ता इथे आलो आहे. या बाजूला मित्रांनो ही एंट्री आहे, अशी काहीशी कमान आहे आणि आता आपण इथून आतमध्ये जातो आहे. मित्रांनो इथे सोनाई पशुआहारचा पण स्टॉल आहे. असे बरेच प्रकारचे स्टॉल आहेत, आपण पुढे जाऊन बघूया.
100% रिझल्ट देणार. सगळ्या सगळ्या प्रकारचे साप वगैरे विंचू आहेत ना, ते पळून जाणार, घरामध्ये येणार नाही.
काय करायला लागतं याचं?
पसरून ठेवायची घराच्या आजूबाजूला, वाड्याच्या आजूबाजूला पसरून ठेवायची, ते येणार नाही. तर कुडीमध्ये बांधून जरी ठेवलात ना तरी पण चालेल.
ओके, म्हणजे याने साप येत नाहीत जवळ.
साप जवळ येत नाही घराच्या. आपल्याला काय वासाचा वगैरे त्रास होत नाही त्यांना, पण त्यांच्या डोक्यामध्ये असं इरिटेशन होतं म्हणून ते जवळ येत नाही.
हां बरोबर. या प्रदर्शनामध्ये आहे ना वेगवेगळे निरनिराळे स्टॉल आहेत. घरच्या वापरात ज्या नेहमीच्या गोष्टी वापरतात, उदाहरणार्थ इथे किचनमधल्या काही गोष्टी आहेत, कटर्स वगैरे आहेत वेगवेगळे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे या स्टॉलमध्ये वगैरे बघायला मिळतात.
कोशिंबीर, काजू, बदाम,
असे अनेक स्टॉल्स आहेत.
टाका. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसण, कोशिंबीर, काजू, बदाम वरण असं प्रेस करायचं फक्त हातात. पूर्ण बारीक केल्या जाते बघा. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसण, कोशिंबीर, काजू, बदाम, शेंगदाणे, मिरच्या, मिरच्याचा ठेचा. चाकून इळीनं एवढ्या लवकर एवढ्या फास्ट बारीक होणार नाही तुम्हाला. पूर्ण असा आदळ आपण करा, फुटणार नाही, तुटणार नाही, एवढी गॅरंटी आहे.
अनब्रेकेबल आहे.
अनब्रेकेबल फायबर. आणि वापरला तशी धार लागती मग ब्लेडला.
हां, म्हणजे धार काढायची गरज नाही.
धार काढायची गरज नाही, तुम्ही यूज केला तशी धार लागते.
ओके,
शेतीला वापरली जाणारी सगळी अवजारं.
गुदगुदला होतात रे,
मजा येत आहे.
लयच मजा आली. <laughs>
हे सर 3200 रुपये प्राईस आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 2200 रुपयाला भेटणार.
ओके ओके ओके.
1000 रुपये डिस्काउंट आहे कंपनीतर्फे. ह्या तुम्हाला 7 इन्स्ट्रुमेंट भेटणार असे वेगवेगळे डोक्याला.
हां, म्हणजे वेगवेगळे त्याला हे लावता येतात.
हे वेगवेगळे हा कॅप आहेत.
ओके.
हे हेड मसाजर आहे, हे चेहऱ्याचं मसाजर आहे, हे पायांच्या तळव्यांसाठी आहे, हे हातांच्या तळव्यांसाठी भेटणार, हे पोटासाठी भेटणार आणि हे मणक्यासाठी स्पेशल तुम्हाला भेटणार.
हां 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 ओके. आपल्या कोकणात माकडांचा उपद्रव भरपूर असतो, तर वन्य प्राणी माकड, तर यांच्यापासून आपल्या फळबागा शेती याचं रक्षण करण्यासाठी ह्या इथे गन आहेत बघा, आणि छऱ्यावरच्या गन आहेत ना.
होय होय, खरं.
हां, आणि नुसता आवाज सुद्धा निघतो, तर ह्या खूप उपयोगी आहेत.
आवाजावर.
हे झटका मशीन आहे ना, हे आपलं आंबाबाग, काजूबाग याच्यासाठी कंपाऊंडसाठी
बरं.
ओके.
जे रानातल्या वन्य प्राण्यांचा आपला त्रास होतो त्याच्यापासून हे टाळण्यासाठी आहे.
हां. ओके.
तर हे एक मशीन आहे, हे साधारण 25 ते 30 एकरला काम करते.
हां. ओके.
ही एक मशीन आहे, ही 50 ते 60 एकरपर्यंत काम करते.
ओके.
ही मशीन साधारण 5100ला जाते आणि ही मशीन 6200पर्यंत जाते.
हां.
ह्याच्यापासून एकच फायदा आहे की चोरांचा त्रास होत नाही आणि वन्य प्राण्यांचा त्रास होत नाही.
बरोबर, शेताचं वगैरे संरक्षण होतं.
हो, पूर्णपणे संरक्षण होतं.
प्राण्यांना मोठ्या प्रमाणात झटका नाही, एक बारीक झटका दिला.
हां, नॉर्मल झटका तो
हां, थोडासा
हां.
12 वॅटपर्यंत.
म्हणजे जर लागला तर ते फक्त पळून जावे, त्यांना इजा नाही होणार.
आणि त्याला DC current आहे, पूर्ण सौर पॅनलवरती आहे, त्यामुळे DC current असल्यामुळे कंटिन्यू करंट पास होत नाही.
ओके. ओके. जेव्हा टच होईल तेव्हाच.
हां, तेव्हाच फक्त.
म्हणजे त्याच्या संपर्कात आल्यावरच.
आणि मध्ये संपर्कात आल्यावरती आणि 1.5 सेकंदाचा मध्ये गॅप असतो, त्यामुळे कंटिन्यू करंट पास होत नाही.
ओके.
आपलं घरचं कसं कंटिन्यू AC current pass होत असतं, हे DC current आहे, ब्रेक करंट होतं, त्यामुळे तेवढ्यापुरताच फक्त झटका लागतो, करंट पास होतो.
ओके.
आणि हे सायरन आहे, जेणेकरून आपल्या कंपाऊंडला समजा एखादा प्राणी आला किंवा काय झालं, प्रॉब्लेम झाला, वायर कट वगैरे झाले, तर सायरन वाजलं की समजून जायचं आपल्या कंपाऊंडला काहीतरी प्रॉब्लेम झाला.
ओके. हां.
मित्रांनो, इथे वेगवेगळ्या प्रकारचे टूलकिट्स आहेत, शेतीसाठी लागणारे किंवा आपल्या रेग्युलर जीवनात लागणारी ती सर्व प्रकारचे हातोडी, पाने वगैरे असतील तर हे सर्व प्रकारचं सामान इथे तुम्हाला मिळून जाईल. प्रदर्शनाच्याच बाजूला इथे खाण्याचे भरपूर स्टॉल्स आहेत, अगदी सर्व प्रकारचे, म्हणजे मटण वडे असतील, चायनीज असेल, आईस्क्रीम असेल, तर असे भरपूर स्टॉल इथे आहेत बघा. तर तुम्हाला इथे खाण्यापिण्याची पण चिंता नाही आहे, आईस्क्रीमपासून डोसापासून अगदी सगळ्या गोष्टी तुम्हाला इथेच मिळणार आहेत. आणि हे खूप चांगले चांगले स्टॉल आहेत. मित्रांनो, हा जो बैल आहे तो इथे खास आकर्षण म्हणून आणण्यात आलं आहे, त्याचं नाव bharat आणि हा सप्त hindkesari बैल आहे. मित्रांनो, खिल्लार जातीचा बैल आहे, याचं नाव बनशा. तर बघा तुम्ही इथे सगळी जी गर्दी आहे ना, ही सगळी या बैलांसोबत फोटो काढण्यासाठी इथे आलेली आहे. हे सगळे बैलप्रेमी आहेत. मित्रांनो, या बाजूला hindkesari गजेंद्र रेडा आहे, तुम्हाला मी दाखवतो. खास ते मंगसुळीवरनं आलेत, बेळगाववरनं. मित्रांनो, हे जे रेडे आहेत ना, यांची किंमत ऐकून तुम्ही गार व्हाल, कारण साधारणतः 1.5 कोटी यांची किंमत आहे. मित्रांनो, आता जे रेडे बघितलेत ना, एवढे जबरदस्त फेमस असे रेडे आहेत, त्यांची किंमत थोडक्यात सांगायची झाली ना तर 12 टायरी 2 ट्रक एवढी त्यांची किंमत आहे साधारणतः, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त पण असेल, पण 1.5 कोटीपर्यंत आता त्याची किंमत आहे. तर त्यांचा नेहमीचा खर्च, जो रोजचं त्यांचं खाणंपिणं आहे, त्याला साधारणतः 2000पेक्षा जास्त खर्च येतो.
मित्रांनो, हा कपिला जातीचा बैल आहे बघा, केवढा मजबूत आहे, केवढी उंची आहे बघा. तो माणूस काय उंचीचा आहे आणि वरती बैलाची उंची बघा.
कपिला गिर जातीचा पाडा आहे. ह्याचं वय 4 वर्ष 6 महिने आहे. याचं नाव सर्जे आहे आणि ही अतिशय दुर्मिळ जात आहे.
हां. होय.
कपिला गिर मध्ये तरी अतिशय दुर्मिळ जात आहे, पण गिरमध्ये एवढ्या मोठ्या मापाचा आजपर्यंत कुठल्याही प्रदर्शनामध्ये उभा राहिलेला नाही. आणि जर कोणी उभा करत असेल, उद्या परवा आम्ही इथं आहे, जर या प्रदर्शनामध्ये एवढ्या मापाचा देशातून, भारत देशातून जर कोण उभा करत असेल तर माझ्याकडून त्याला ह्या स्टेजवर 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल, हे मी जाहीर करतो.
हां. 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 अरे वा.
गिर ते 1 लाखामध्ये एक जन्माला येते, एकदम दुर्मिळ जात आहे. त्याचे भरपूर फायदे आहेत त्या गाईचे. आई साहिवाल होती, त्याला गिर भरून घेतलेला आम्ही.
हां.
क्रॉस आहे तो पण Sahiwal Gir cross आहे.
Okay, okay. Okay, okay.
मित्रांनो, इथे म्हैस आहे बघा, पंढरपुरी म्हैस आहे. तिची शिंग बघा किती मोठी आहेत. मित्रांनो, अजून एक रेडा आहे इथे, त्याचं नाव युवराज. तो पण बघा केवढा आहे, काय साईजचा रेडा आहे बघा. त्याचं वय आहे ना हे 40 महिने आहे. बघा इथे लिहिलंय जात मुर्रा, वय 40 महिने आणि वजन 1360 किलो. रेड्याचं वैशिष्ट्य म्हणजे कोल्हापूर चॅम्पियन ऑफ the शोचा मानकरी आहे 2024-25चा आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंतच्या 5 प्रदर्शनांमध्ये हा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे. ही जी गाय आहे ही आपल्या कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी बघायला भेटते, कारण ही konkan कपिला म्हणून ओळखली जाते आणि आपल्या इथे दुग्ध व्यवसायासाठी वगैरे गावागावात ही गाय वापरली जाते. त्यामुळे आपल्याकडे तुम्ही जर कोकणात फिरलात तर तुम्हाला ही गाय बऱ्याच ठिकाणी बघायला मिळते. इथे एक बैलगाडी ठेवलेली आहे आणि बैलगाडीमध्ये ही छोटी बच्चे कंपनी आहे, ती त्याच्यामध्ये बसून खूप आनंद घेत आहेत बघा.
कृषी महोत्सव 2025च्या तिसऱ्या दिवशी तिसऱ्या संध्याकाळी आपण सर्वजण
आपल्याकडे जी ही बैलगाडी आहे ना ही दिसायला भरपूर कमी झाले. पूर्वी आता बैलगाड्या भरपूर बघायला भेटायच्या गावागावात. छकडा म्हणतात, ज्या शर्यती होतात बैलगाडीच्या तर त्यासाठी हे वापरलं जातात. या कृषी प्रदर्शनामध्ये अनेक घोडे पण आलेले आहेत. या घोड्याचं नाव आहे रावण आणि हा साधारण 2 वर्षाचा आहे. हा जो घोडा आहे ना हा काठेवाडी जातीचा आहे आणि हे इकडचे जे दिसत आहेत ना हे पंजाबी जातीचे आहेत. हे साधारणतः हा 8 वर्षाचा घोडा आहे, हा 12 वर्षाचा घोडा आहे आणि हा सुद्धा 8 वर्षाचा आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून prashant yadav साहेब यांनी खूप शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं आहे आणि एवढं भव्य प्रदर्शन आहे म्हणजे तुम्ही आवर्जून या. आज तारीख आहे 7 तारीख आहे, उद्या आणि परवा 2 दिवसच, फक्त शेवटचे 2 दिवस हे प्रदर्शन आहे. माझा व्हिडिओ पडेपर्यंत कदाचित 8 तारीख येईल, म्हणजे उद्या मी हा व्हिडिओ टाकेन कदाचित, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा 9 तारीख म्हणजे एक दिवस शेवटचं तुम्हाला बघायला भेटू शकेल. तर तुम्ही इथे या, भरपूर प्रकारचे वासरं, भरपूर प्रकारच्या गायी, म्हैशी, रेडे, घोडे आणि उंट आणि निरनिराळे पक्षीसुद्धा आहेत. तर तुम्हाला हे सगळे इथे बघायला भेटेल, अनुभवायला भेटेल. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी याबद्दल माहिती नसतात, आपण त्याच्याबद्दल अनभिज्ञ असतो, तर आपण त्या इथे जाणून घेऊ शकता. तर नक्की भेट द्या. मित्रांनो, हा एक स्टॉल आहे ना, तर इथे गंमत आहे, तुम्हाला दाखवतो. इथे प्रदर्शनामध्ये एक जगातली सगळ्यात बुटकी म्हैस आले, आता ती बसलेली आहे, तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा, आता ते झोपले, पण त्याचा फोटो आहे बघा इथे. आता जी म्हैस तुम्हाला दाखवली ना ती सगळ्यात छोटी म्हैस होती आणि त्या जातीची अजूनपर्यंत ना म्हणजे मुरा जातीची एवढी लहान म्हैस अद्याप कुठे नाही आहे. तर खूप म्हणजे आश्चर्य आहे अगदी बघायला तुम्हाला इथे आवर्जून या. भरपूर गर्दी दिसते, तर तुम्हाला मी काय आहे ते दाखवतो. स्वप्नील, काय आहे ते?
ह्या छोट्या गाय आहेत.
हां, अरे मगाशी बुटकी म्हैस बघितली स्वप्नील आपण, आता ही गाय आहे बघा छोटीशी एकदम, साधारणतः मला वाटतं एक 3 फुटाच्या आसपास, हा 2.5-3 फुटाची उंची आहे फक्त.
होय, एकदम उंची बघ ना त्यांची. हा, 2.5-3.
भरली मी वाट, भेटशीन कुठ देवा, घेशील गाठ. पंढरीच्या विठुराया धरली मी वाट.
मित्रांनो, हे जे घर आहे ना हे कोकणातलं गावातलं जे आपलं घर कसं असतं त्या पद्धतीने हे घर दाखवलेलं आहे. आणि ते समोर वासुदेव आहेत जे पूर्वी पहाटे पहाटे गावांमध्ये यायचे आणि त्यांचे भक्तिमय संगीत ते लोकांना ऐकवायचे, बरोबर ना?
हो, बरोबर.
आपण आपल्या ह्याच्यात तरी आपण पाहिलेलं नाही कधी, आहे की नाही?
नाही, नाही पाहिलेलं. आता
पण ही जुनी आठवण आहे जी आता लोकांपर्यंत पोहोचत नाही, म्हणजे दिसत नाही.
पोचली पाहिजे बरं.
काय स्वप्न आहे?
होय,
वासुदेव म्हटलं आपण कधी बघितलेलं नाही, आपण पिक्चरमधनं जुन्या बघायचो.
आजकाल लोकांना सांताक्लॉज करतात.
करतात.
हा
हा आपला महाराष्ट्रातला सांताक्लॉज आहे.
हा, वासुदेव,
आज हे खास करून आपल्याला आहेत ना, पंढरपूरला जर गेलात तर असे वासुदेवनी बघायला भेटतात.
हा बरोबर.
त्यांचंच बघा, पंढरपूरला कधी गेलात ना, जर वस्तीला गेलात तर तिथल्या गावामध्ये जर फिरलात, सकाळचे हे लोक फिरतात फिरतात गाणी म्हणत काम करतात.
हा हा, हे गावामध्ये प्रबोधनाचं काम वगैरे करतात.
त्याचबरोबर आपल्या वाकून वगैरे काय म्हणतात ते, मला ते आठवत नाही नेमका शब्द.
हा हा
ते आपल्या पूर्वजांचे जे असतात ना, ते असं ते बोलून दाखवतात वगैरे.
हा, बरोबर, संतवाणी,
ते पण एक, हा, ते एक ऐकण्यासारखं असतं.
संतवाणी आणि समाज प्रबोधनाचं कार्य हे करायचे.
बरोबर
वासुदेवाचे ऐकावाणी असं गाणं आहे, ते तुम्ही नक्की ऐका.
बरोबर.
त्यातून जास्त समजेल तुम्हाला
म्हणजे आपली ना संस्कृती आहे, आता हे बघायला भेटत नाही पण ही संस्कृती आहे.
होय होय, नाही भेटत आपल्या इकडे तर नाहीच नाही.
नाहीच नाही, अजून घाटावर काही गोष्टी म्हणजे तू म्हणलास तसं पंढरपूरला वगैरे बघायला भेटतात.
होय, आहेत आहेत.
बघायला मिळेल.
या बाजूला बघा मचाण केलेलं आहे. मचाण म्हणजे खाली काही खांब आहेत आणि त्या खांबावरती याचं घराचं बांधकाम केलंय. गर्दी आहे भरपूर. आपल्या इकडे कोकणामध्ये आहे ना, शेतामध्ये जे उंच घर बांधतात, जनावरं वगैरे असतात, वाघ वगैरे असतात, डुकरं असतात, तर यापासून आपलं पण संरक्षण व्हावं त्यासाठी आहे ना शेतामध्ये एक घर बांधलं जायचं उंचावरती, तर त्याला मचाण म्हणतात, जेणेकरून आपण शेतावरती पण लक्ष ठेवू शकतो. तर असं काहीसं हे मचाण आहे. ह्याच्यामध्ये आतमध्ये एक छोटी कॉट असते, आपण त्याला बारदान म्हणतो, तर ते आहे. आणि ते रखवालीसाठी शेताच्या आपण इथे राहू शकतो व्यवस्थित. इथे खिडकी ठेवले बघा, तर यातून आपण लांब लांबपर्यंत नजर ठेवू शकतो. आता मी बाहेर जाऊन दाखवतो की चारी बाजून आपल्याला आपल्या शेतावरती लक्ष कसं ठेवता येतं आणि त्यासाठी हे मचाण बांधलेलं आहे, त्याचा उपयोग तुम्हाला दाखवतो.
या मचांच्या बाजूला आहे ना, चारी बाजूला अशी गॅलरी ठेवलेली आहे आणि जेणेकरून 360 व्ह्यू म्हणायला हरकत नाही. आपण इकडनं सगळीकडनं आपण लक्ष वगैरे ठेवू शकतो शेतामध्ये. मित्रांनो, एवढी जनावरं आपण बघितली, बैल बघितले, रेडे बघितले, म्हैस पण होती, गाई होत्या आणि घोडेसुद्धा होते. खूप छान नियोजन होतं. आणि स्वप्नात मांजरं तर एक नंबर होती की नाही?
भारी भारी होती.
कॅट शो होता, पण थोडं लांबून शूट करणं थोडं कठीण झालं होतं. पण खूप सुंदर सुंदर मांजरं आली होती. पर्शियन कॅट म्हणतो ना आपण त्याला, तर पर्शियन कॅट होती खूप प्रकारची.
होय होय.
असं एखाद पाखरू वेल्हाळ, ज्याच्या भांगात बिंदीचा गुल्हाळ.